मस्त आहे. हा बघा, साईज बघा, कडकच, एकच नंबर. तिला पटकन सा टाकते बघा. हा बघ कसला आहे ढेंग्या, एकच नंबर कसला आहे बघा, कचक्याच आहे. पकडले वाटतं हातातच. हे बघ मस्तच आहे. एक चावल, एकच नंबर. एकच बिलातून दोन दोन. हे बघा ढेंग्या कुर्ली, एकच नंबर आला बघ कसला, एकच डांग्याचा आहे. आणि एकच डांग्याचा ढेंग्या, काय साईज बघा, मेंगूल वाटतं. लोधच मित्रांनो, लोध. मी बोललो ना तुम्हाला लोध पाहिजे आपल्याला, आणि लोधच मिळाली बघा. कुर्लीच आहे मित्रांनो, कडकच आहे. गेली असेल नाही चावल. आली ही बघ, दिसली पण नाही कुठून आली ती. साईज पण बघ कडकच आहे. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर, एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, दुपारचे वाजले 12:30 आणि आपण आलो आता खाडीत. बघा समोर दिसतात आप्पा, काठी तेवढंच चालन आणि चिंबोडी खणायला आपण आकड्याने. चला आता बिला बघू आपण आणि चिंबोडी खणू. व्हिडिओचा आनंद घेत राहा. जेवढी चिंबोडी भेटतील तेवढी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतं. चला आता बघू किती भेटतात चिंबोडी. भेटू आता चिंबोडी खणताने बिला. चला बघूया. चला आपण पहिलाच बिल भेटलेला आहे. चांगला बिल आहे, साईज पण वाटते, बघूया. बिल हाय छोटा दिसतोय पण बघूया चला चिंबोडा आहे काय. असं सांगतो चिंबोडा आहे तर खणून बघतील चिंबोडा भेटतोय काय. चला बघूया, बारीक चिंबोडा आहे बोलतोय तरी आप्पा काढताना आता. आला वाटतं. आकडा किती फिट येते बघ. आवाज देते बघ. साईज छोटी आहे त्याच्यामुळं निघाला पण जड. हा बघा आला कुर्ली. पहिलीच आपल्याला कुर्ली मिळाली. मस्त आहे साईज पण, वाटलेली बारीक आहे पण नाही, साईज मस्त आहे. बघा पहिलीच आपल्याला कुर्ली मिळाली. पिशवी टाकलीच, भरलेलीच असेल. चला आता पुढे जाऊन बघू बिला. इथे एक आतमध्ये बिल दिसतंय, बघूया चिंबोडा आहे काय त्या बिलात. बिल पण मस्त आहे बघा. चिंबोडा असेल बोलताना आप्पा, बघू आता. एकदम मुलाच्या आतमध्ये आहे बिल.
चला आता बघू चिंबोडा भेटते. पूर्ण काटेरी पूर्ण, त्याच्यातून आता बिला शोधायला लागतं आपल्याला. पहिलाच बिल मिळालं, कुर्ली मिळाली, आता अजून एक पण बिल मिळाला नाही. ते 15-20 मिनटं झालं धावून. आता बघू पुढे जाऊन. हे बघा आप्पा आला. बिला शोधताना मस्त भेटलं, उकेरी आहे बघा, पण आतमध्ये आहे बारीक.
बरं आहे.
चिंबोडा असेल.
बारीक नाही, बरं आहे.
चांगला बिल आहे वाटतं, पण बाहेरून दिसते बारीक. तर बघूया. कोयता पण घेऊन आलो. तर मुलं असताना जाम, त्याच्यामुळे कोयता घेऊन यायला लागला. बघा. याची साईज वरती छोटी पण आतमध्ये मोठी आहे. चिंबोडा चांगला असेल. लोध चिंबोडा मिळत होते, लोध. लोध एक नंबर मित्रांनो खायला. नुसता मासाचा गोला. हा बघा, आवाज बघा. वरतीच आला, वर आलेला गेला बघ. हा बघ, हा बघ, हा बघ. एकच नंबर. हा बघ कसला आहे, कडकच आहे. ढेंग्या आहे, ढेंग्या. वरती आलेला गेला. साईज पण कडक आहे, मस्त आहे. हा बघा, साईज बघा, आहे कडकच, एकच नंबर, मस्त आहे. लाल डांग्याचा काला ढेंग्या. चावा घेतलाय बघ, सोडा नाही आकड्याला. एवढा फिट चावा घेतलाय ना, एकच एकदम बेकार. हा बघा, मस्त आहे बघ, एकदम भारी. चल पिशवीत टाकून घेऊया. तर मित्रांनो, आपल्याला दोन चिंबोडी मिळाली, एक ढेंगी आणि एक कुर्ली. पूर्ण तानांवरूनच जायला लागते. किती ताणं झाले बघा, भोवताली ताणं दिसेल. त्याच्यातूनच आपण आता रस्ता करत जायचा आणि चिंबोडी काढायची. अशी चिंबोडी मिळत नाही. गप्पा काढताना नाही. चला हे बघा आप्पा, आता आपण जाऊ पुढं. भरपूर आतमध्ये आलो का, मस्त एक बिल भेटलाय. तानांच्या मधीत आहे बघा, पूर्ण ताना आणि त्याच्यात मधीत बिल शोधलं आप्पाई. चिंबोडा हाय सांगताना, बघूया आता. बिल पण जाम वंड आहे बघा.
नेरवाटाचा बिल आहे. तर बघू, टाइम जाईल चिमोडा कोणाला तरी काढतील आप्पा. बघूया त्याला आता. आकडा तर घातलाय, भरपूरच आतमध्ये आहे, पूर्ण हात आकडा जातोय. जवळजवळ 3.5 फूट बिल आतमध्ये आहे. त्या चिमोडा बसला आतमध्ये. आला वाटतं, आलेला पटकन सटाकते बघा. हा बघ कसला आहे ढेंग्या, एकच नंबर. कसला आहे बघा, कचक्याच आहे. साईज बघ हाय कसली ढेंग्याची साईज बघ, कडकच बिग साईज. जोडप्याचा बघताना जोडप्याचा आहे काय, कुर्ली असली तर बघू आता. साईडला बोलतो बसलेला एकदम, कचक्याच भेटलाय. जोडप्याची पण कुर्ली आहे, एकच नंबर. असा टाकतोय. इब इब आली ते बघ. हा बघा डांगा कसा आलाय,
मोठी आहे.
चांगली साईज पण मस्त आहे. पहिलाच आपला डांगा आला तिथं, कसली साईज आहे बघा. पकडले वाटतं हातातच. हे बघ मस्तच आहे. एक चावल एकच नंबर, एकच बिलातून दोन दोन आहे बघा. ढेंग्या कुर्ली कडक हातात काढले मित्रांनो. एवढा उशीर निघाला नाही, आकड्याने आली समोर आणि डायरेक्ट हातात काढून घेतली. चला आता आपण पुढं बघू दुसरा बिल. मस्त बिल दुसरा एक मिळाला. हा बघा, चांगला साईजचा आहे बिल आणि चिंबोडा पण लागते मस्त, कडकच आहे. कुठल्या ताण्यामध्ये मिळाले बघा, पूर्णच ताण आहे तिथं, खुल्लाच नाही भाग कुठं. आणि त्याच्यामध्ये आतमध्ये आपल्याला बिल मिळाला आहे आणि चांगला ढेंगे आहे बोलता आप्पा. काय आवाज पण आला बोलते, एकच नंबर लगेच पुन्हा सटाकला वाटतं, कामच झाला.
आला आहे.
कडक कडक एकच नंबर सटाकला वाटतं, गेला. आला हो, आला आला, एकच नंबर आला बघ. कसला एकच डांग्याचा आई आणि एकच डांग्याचा ढेंग्या. काय साईज बघा, कसला लाल लाल डांग्याचा मित्रांनो, कडकच आहे. 50 कामच 50. बघा जोडप्याची कुर्ली आहे काही, तोडा तो मोडून घ्या.
शिंगरा पण आहे त्या आतमध्ये.
चला, जोडप्याची बघू कुर्ली आहे काही. पिशवीत टाकून घ्या पहिला, नाही तर जावाचं एवढं ताणं पण आहे तर बघता त्यांना एकदम भयानक जागेवर आलोय. अशा जागेवर कोण येत पण नाही, त्या जागेवर येऊन चिंबोडी खणली बघा.
हा, काम काढला.
मेंगूल वाटतं. लोधच मित्रांनो, लोध. मी बोललो ना तुम्हाला, लोध पाहिजे आपल्याला आणि लोधच मिळाली बघा. एकच नंबर, कडकच साईज मित्रांनो. कुर्ली मिळाली लोध बघा, एकदम कापसासारखी मित्रांनो. आणि हा ढेंग्याचा शिंगडा राहिलेला आतमध्ये, कडकच मिळाली. चला, कामच 50. हे अलगीच ठेवा खिशात मित्रांनो, हे अलगीच न्यायला लागेल आपल्याला, नाही तर त्याच्यात खिमा होईल. मस्त बिल मिळालं हा बघा. कुठून काटे तोडत आलो आणि बिल कुठं मिळालं बघा. जाम दमलोय काटे तोडता तोडताच, त्याच्यात बिल मिळालं आपल्याला. साईज छोटी वाटते बिलाची, आता आतमध्ये समजा. मग अशी पण आपल्याला साईज छोटी वाटली आणि ढेंग्या कुर्ली मिळाली जोडप्याची. आता बघू तर काय भेटते. वरतीच लागते बघा, कडकच. आवाज बघ काय देते. त्यामुळे भारी चिंबोड आहे, कुर्ली असेल, टाशीच्या कडेची आहे. एकदम टास आलंय काटेरीतून वरती आलंय, पण टकते. बिलाची साईज आहे छोटी, चिंबोडा मासा वाटते मोठा आहे. शिंगडा आला वाटतं. हा बघ, हा बघ, एकच नंबर होती. कुर्लीच आहे मित्रांनो, कडकच आहे. गेली असेल नाही चावल आली ही बघ, दिसली पण नाही कुठून आली ती. साईज पण बघ, कडकच आहे. एक नंबर मित्रांनो, कसली कुर्ली काढले बघा, लगेच टाइमच नाही गेला. मोडून घ्या त्याला, कामच 50 भरलेली आहे मित्रांनो. चिंबोडी खन्नीची ना एक नंबर, अख्ख्यांपेक्षा चिंबोडी खन्नीची खायला भरलेली, टेस्ट पण एक नंबर असतं. चला आता आपण पुढं अजून हे बघ, या काटेरीतून जायचं आहे. काटेरी उपटी उपटी टाकत टाकत मित्रांनो बिला शोधताव. चला आता पुढं बघू, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. पुढे फुल धमाल. शेवट तुम्हाला दाखवतो किती चिंबोडी मिळाली. चला आता जाऊ आपण पुढं.
इथे समोर
मित्रांनो, पूर्ण ताणं तोडत तोडत आपण आलोय. ताशीचे कडेसून एकदम आलोय आता. ताण तोडल्याशिवाय आपल्याला मारल्याशिवाय दांडका हा बघा, दांडका मारल्याशिवाय पुढे रस्ताच नाही भेटत आपल्याला. एवढा भयानक रस्ता झालाय, पहिल्यासारखा नाही मित्रांनो. आता एकदम बेकार खाडी झाली. हे बघा, पूर्ण रस्ता करत जायला लागतंय तेव्हा चिंबोडी, त्याशिवाय चिंबोडी भेटत नाही. चला आता बघू, ते बघा आप्पा येतानाच रस्ता करत करत. हा हे बघा आप्पा आलं, काय गचट आहे बघा. त्या टाशीत उतरलोय आणि त्या टाशीमध्ये आता बिला शोधतो.
इथे कायम मिळायचं.
मित्रांनो, आपण आता घरी निघतो. चिंबोडी आपल्याला भरपूर मिळाली, पूर्ण ताण्यामध्ये धावलो आणि चिंबोडी खणले आप्पाही एकच नंबर कडकच मिळाली. दोन बिलांना दोन जोडप्याचं मिळालं आणि अशी तीन चार मिळाली आपल्याला. व्हिडिओ आता इथंच एंड करू. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओला. जय आगरी कोली.